नमस्कार, मी सुरेश शिंदे. आता आपण सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूल या ठिकाणी आहोत. नुकतीच हे जे विद्यार्थी आपल्यासमोर दिसत आहेत, त्यांनी तामिळनाडू या ठिकाणी खूप चांगली कामगिरी केलेली आहे. ती अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपण आता शाळेमध्ये आहोत. आपल्यासोबत शिक्षिका आहेत, त्यांच्याकडे जाणून घेऊया. मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगा.
सर नमस्कार, माझं नाव सौ यशस्वी बाळासाहेब आलम. मी सह्याद्री इंग्लिश मिडियम स्कूलमध्ये इयत्ता 10वीला शिकवते आणि 7वीपासून 10वीपर्यंत स्काउट हा विषय शिकवते. आम्हाला तामिळनाडू 3ची इथं 75th म्हणजे 75वी जंबोरी जी आहे त्याची अपॉर्च्युनिटी दिली पुणे जिल्ह्याने. त्याच्यासाठी आम्ही मॅडमच्या समोर तो प्रस्ताव ठेवला. मॅमला ती अपॉर्च्युनिटी खूप छान वाटली आणि त्यांनी लगेचच आम्हाला हो म्हटलं. मग त्याच्यासाठी जी पूर्वतयारी होती ती पूर्वतयारी आम्ही मुलांकडनं करून घेतली. मुलांचं सिलेक्शन केलं या बेसिसवरती काही मुली ॲडव्हेंचर्समध्ये खूप छान आहेत, काही मुली ज्या आहेत त्या डान्समध्ये खूप छान आहेत, काही मुली स्पीकिंग स्किल त्यांचं खूप छान आहे. असं एकंदरीत सगळं बघून आम्ही मुलींची निवड केली.
बरं, साधारण या मुली ज्या आहेत ते कितीच्या वर्गातल्या आहेत?
8वी आणि 9वीच्या आहेत.
बरं, हा जो म्हणजे आता साधारण किती दिवस तुम्ही तामिळनाडूला होते?
आम्ही 12 दिवस होतो.
मग हा जो अनुभव होता म्हणजे हा विद्यार्थ्यांसाठी पहिल्यांदा होता की याच्या आधी कधी गेलेला?
नाही, हा विद्यार्थ्यांसाठी खूप म्हणजे पहिलाच अनुभव आहे, कारण खूप 27 राज्य होते तिथे, 4 देश, 4 बाहेरच्या देशातनं लोक आले होते आणि हा अनुभव म्हणजे त्यांच्यासाठी खूपच वेगळा अनुभव होता की तिथं येणारे 27 राज्य, प्रत्येक राज्यातली मुलं, प्रत्येक राज्यातले शिक्षक, त्यांचं बोलणं, त्यांचं राहणं, त्यांचं कल्चर हे त्यांनी खूप जवळून अनुभवलं आहे. आणि ॲक्टिव्हिटीजमध्ये, सगळ्या ॲक्टिव्हिटीजमध्ये त्यांनी पार्ट घेतला. मग त्यांना तिथं काही स्ट्रगल करावं लागलं ॲक्टिव्हिटीजसाठी, पण ते स्ट्रगल पहिल्यांदा मुलं थोडीशी घाबरत होती आमची, कारण नवीनच होतं त्यांच्यासाठी. पण एकदा त्यांना फर्स्ट डेला एवढा एक्सपिरियन्स आला की नंतर त्यांनी पटापट सगळ्या ॲक्टिव्हिटीज क्लिअर केल्या.
याची पूर्वतयारी कोणी आणि कधी केली किंवा तुम्ही शिक्षिका आहात, तुम्ही त्याची तयारी कशी करून घेतली?
पूर्वतयारी आम्ही त्यांची इथंच करून घेतली. त्याच्यासाठी त्यांना नॉटिंग्सची गरज होती, त्या नॉटिंग्स आम्ही त्यांना बांधायला इथं शिकवल्या स्कूलमध्ये, कारण तिथं गेल्यानंतर आम्हाला स्टेट गेट बांधायचा होता, महाराष्ट्राचं गेट, तर त्याच्यासाठी लॅशिंग वगैरे खूप गरजेचं होतं. तर ते आम्ही इथं स्कूलमध्ये त्यांची एक दिवसाचा कॅम्प घेतला आणि सगळी तयारी करून घेतली.
साधारण म्हणजे जाणं येणं तुमचं कसं झालं, म्हणजे कोणती गाडी वगैरे असेल?
आम्ही नागरकॉईल एक्सप्रेसने साधारण संध्याकाळी पुण्यातून 12:20ला 24 तारखेला निघालो आणि 26 तारखेला तिथे पोचलो आम्ही. तिथून आम्हाला इमिजिएटली लगेच बसेस त्यांच्या अवेलेबल होत्या. त्यांनी आम्हाला कॅम्प साईटवर सोडलं. कॅम्प साईटवर गेल्यानंतर त्यांनी अरेंजमेंट्स केल्या होत्या आमच्या राहण्याच्या, जेवणाच्या वगैरे सगळ्या अरेंजमेंट्स होत्या तिथे. आणि 27 तारखेपासून आमच्या ॲक्टिव्हिटीज चालू झाल्या.
आणि पुन्हा वापस कधी आले तुम्ही?
आम्ही 4 तारखेला तिकडून नागरकॉईलला बसलो आणि 5 तारखेला तळेगावला.
बरं मॅडम, आणखी मला प्रश्न आहे. आपल्या शाळेबरोबर शाळेमध्ये शिक्षण तर आहेच, प्लस वेगळं पण काहीतरी ह्याच्यामध्ये वेगळं पण असं आहे की आपण मुलांना बाहेरचं शिक्षण सुद्धा देतो, म्हणजे समाजात कसं वावरायला पाहिजे किंवा करिअर घडवं कसं घडावं. तर ही जी शाळा आहे याच्यामार्फत आणखी कुठं असं स्पर्धेला गेले होते का?
आम्ही स्काउट गाईडच्या मार्फत मुलांना राज्य पुरस्कारला गेले 4 वर्ष झाले बसवतोय.
बरं.
राज्य पुरस्कारला पण आमची मुलं टॉपमध्येच येतात, म्हणजे 300 मार्काची गुण असतील तर जवळजवळ ते 295च्या पुढंच आमची मुलं जात आहेत त्याच्यामध्ये.
बरं.
आणि त्याच्यानंतर हा एक वेगळा उपक्रम आला की आमचं एक ध्येयच होतं की आम्हाला एक नॅशनल करायचंच आहे म्हणून.
बरं.
हे जसं आमच्या समोर आलं तसं हा प्रस्ताव मॅडमपाशी ठेवला, मॅनेजमेंटपाशी ठेवला आणि आम्हाला स्कूलनी ह्या सगळ्या बाबतीत खूप छान सहकार्य केलं. म्हणजे स्टार्टिंगपासून की नाही हा शब्द नाही आमच्याकडे, आमच्या मॅडम नाही हा शब्द कधीच म्हणत नाही, नाही करायचंच आहे आपल्याला ते म्हणून.
बरं, तर पुणे जिल्ह्याचा समजा प्रश्न आला तर पुणे जिल्ह्यातून एकूण किती शाळा होत्या तिथं?
पुणे जिल्ह्यातून एकूण 6 शाळा होत्या आणि मावळ तालुक्यातून आपली एकमेव एक शाळा होती.
आणि मावळ तालुक्यात? बरं बरं, आणखी काय सांगा, समजा मागचं जे समजा 1-2 वर्षापूर्वी आपण गेलो होतो त्याच्यामध्ये मुलं मुली असं काय होतं का वेगळं पण?
राज्य पुरस्कारला जातोय आम्ही सलग 4 वर्ष, तर मुलं वेगळे जातात आणि मुली वेगळ्या जातात. तर ह्याची जी राज्य पुरस्कारची जी तयारी आहे ती पूर्ण वर्षभर आम्ही घेतो आणि त्याच्या व्यतिरिक्त स्काउटमध्ये अजून ॲक्टिव्हिटीज पण देतो की प्रॅक्टिकल लर्निंग, जसं की मागच्या वर्षी आम्ही घेतलं की शेतकऱ्याचं जे आहे म्हणजे कष्ट जे आहेत ते मुलांना कळले पाहिजेत की कधी कधी मुलं घरी हट्ट करतात, हे जेवायला नको, ते जेवायला नको, पण त्याच्या पाठीमागं किती शेतकऱ्याचे कष्ट असतात, अन्न वाया जाऊ नये याच्यासाठी आम्ही भात लागवडीची एक ॲक्टिव्हिटी आम्ही घेतली.
बरं बरं.